सोलापुरात आधुनिक आयटी पार्क उभारून सोलापुरातील तरुणांना सोलापुरातच मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध करून देण्याला आमचं प्राधान्य आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी झालेल्या भाजपाच्या विजय संकल्प सभेत सांगितले. गेल्या अनेक वर्षापासून सोलापूरकरांचं स्वप्न असलेले आयटी पार्क काही महिन्यांपूर्वीच मंजूर झाले असून ते आता दृष्टिक्षेपात आहे. सोलापुरातील उच्च शिक्षित तरुणांना सोलापूर शहरातच नोकरीच्या मोठ्या संधी मिळाव्यात यासाठी सोलापूरकर आग्रही आहेत. मात्र सोलापुरातील उच्च शिक्षित तरुणांना सोलापूरच्या बाहेर जाऊन नोकरी शोधावी लागतीये. सोलापूर शहरातील हजारो तरुण वेगवेगळ्या नोकरी रोजगारासाठी शहराबाहेर स्थलांतरित झाले आहेत. त्यामुळे आयटी पार्कबाबत मुख्यमंत्री काय बोलणार याकडे सोलापूरकरांचं लक्ष लागून राहिले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मागील वेळी झालेल्या सोलापूरच्या दौऱ्यात सोलापुरातील आयटी पार्कच्या उभारणीबाबत चर्चा करून आढावा घेतला होता. शनिवारी झालेल्या सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरचं चित्र बदलण्यासाठी भाजपा सरकार कटिबद्ध असल्याचं सांगितले. सोलापुरात आधुनिक पद्धतीचे आयटी पार्क उभे करून सोलापुरातील तरुण पुणे, मुंबई, बंगळुरू, हैदराबाद अशा शहरांमध्ये न जाता सोलापुरातच राहून त्यांना रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे.